Hello everyone, Divyas quick recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अगदी दहा मिनिटात होणारे झटपट असे रवा उत्तपम बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. उत्तप्पमचे बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. आता आपण एका बाउलमध्ये ॲड करूया एक वाटी बारीक रवा, खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. छान असं आता आपण मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये ॲड करूया दही आणि दही सुद्धा छान असं मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून छान असे मीडियम कन्सिस्टन्सीचे बॅटर बनवून घेऊ. जसं आपण डोशासाठी बॅटर बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये इथे मी बॅटर रेडी करून घेतला आहे. तर याला दहा ते पंधरा मिनिट आपण झाकून रेस्ट होण्यासाठी ठेवू. पंधरा मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता रवा सुद्धा आपला छान असा भिजला आहे. आता आपण याचे उत्तप्पम बनवायला घेऊ. उत्तप्पम बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. तरी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो छान असा बारीक चॉप करून घेतला आहे. आता आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे संपूर्ण तेल टिश्यू पेपरने पुसून घेऊ. असं केल्यामुळे रव्याचे आपण उत्तप्पे बनवतो त्याचे बॅटर तव्यावरती छान असे पसरते. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. थोडंसं बॅटर छान असं आपल्याला मिक्स करून या तव्यावरती सोडायचं आणि हळूवारपणे असं पसरवून घ्यायचं.
यावर टाकू थोडासा मॅगी मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला सुद्धा वापरू शकता. आणि यावर आपण टाकणार आहोत मिरची, टोमॅटो, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. वरून सोडू थोडंसं तेल. कांदा टोमॅटो आपल्याला थोडंसं या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते उत्तप्प्यांपासून सेपरेट होणार नाही. दोन मिनिट झाली आहे तरी आता आपण परतून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त छान असा गोल्डन कलर आला आहे. एकदम परफेक्ट असा उत्तप्पा आपला रेडी आहे. दोन मिनिट दुसरी बाजू सुद्धा मी परतून घेतली आहे. तुम्ही बघू शकता दुसरी बाजू सुद्धा छान अशी परतली गेली आहे. तरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त असा आपला उत्तप्पा रेडी आहे. अजिबात वाटत नाही हा रव्यापासून बनला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा जरूर बनवून पहा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.